शेतकरी मित्रांनो, तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी आहात का आणि तणांच्या समस्येने ग्रस्त आहात का? आणि तुमच्या सोयाबीनच्या क्षेत्रामध्ये लव्हाळा, चिकटा, दुधी, कोंबडा, केना आणि काँग्रेस गवत म्हणजेच गाजर गवत अशा प्रकारचे तण झाले आहेत का? तण नियंत्रण करायला मजूरही उपलब्ध नाही आणि पावसामुळे आपण आंतरमशागतही करू शकत नाही. मग तणनाशक हा एकच पर्याय उरतो आणि त्यासाठी मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे वरद क्रॉप सायन्सचं व्ही शूट. शेतकरी मित्रांनो, याचं मिश्रण बनवताना तुम्हाला पाठीमागे दिलेल्या सूचनांचं पालन करायचं आहे. तुम्हाला सगळ्यात पहिले व्ही शूट, त्यानंतर बूस्टर आणि मग स्प्रेडर अशा प्रकारे मिश्रण बनवायचं आहे. हे फवारणी करत असताना तुम्हाला सोयाबीन पीक पंधरा ते पंचवीस दिवसादरम्यानचं पाहिजे, म्हणजे तणांची अवस्था दोन ते तीन पानावर पाहिजे. हे तणनाशक जे आहे ते सोयाबीन बरोबरच मुगासाठी चालेल, भुईमुगासाठी चालेल आणि उडदासाठी देखील चालणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्याबद्दलची अधिकची माहिती आणि खरेदीसाठी तुम्हाला वरद क्रॉप सायन्सचा मी हेल्पलाईन नंबर देतोय, तेथे जाऊन नक्की चौकशी करायची आहे किंवा आपल्या जवळच्या कृषी केंद्रामध्ये देखील तुम्हाला हे मिळू शकतं. अशा प्रकारे तुम्ही आपल्या सोयाबीन पिकामधलं तण नियंत्रण करा आणि अधिकाधिक उत्पन्न घ्या आणि नक्की या हेल्पलाईन नंबरवर कॉल करा.